आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
इतिहास आहे, कोणत्याच भावानं एवढी मोठी बहिणीला ओवाळणी टाकलेली नसेल एवढी मोहोळ तालुक्यानं ओवाळणी तुम्हाला टाकली. आजपर्यंतच्या इतिहासात कधी नाही एवढं मोहोळ तालुक्याकडनं लीड. त्यामुळं ही लीड म्हणजे ही आमची मोठ्या भावाची ओवाळणी आहे. फक्त आता विषय असा आहे, आमची ताई LLB LLM आहे, हा LLB आहे, कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यावेळेस आमच्या बहिणीनं आता भावाबरोबर कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, ही आमची मागणी. आमचा लढा कशासाठी चालू आहे तुम्हाला माहिती आहे. ताई, आज पाचवा दिवस आहे. पाचवा दिवस काय, आपल्याला 2 तास जेवायला उशीर झाला तर आपण चलबिचल होतो. आमचा माणूस तिथं पडला, आमचा माणूस तिथं बिन आना पाण्याचा हे केला. खरं सांगतो, आम्ही एवढं भरभरून म्हणजे कार्यकर्ते सुद्धा करू शकत नाहीत एवढं आम्ही काम केलंय, कार्यकर्ते सुद्धा करू शकत नाहीत. कारण आम्ही ठरवलं होतं काय, सुपडा साप म्हणजे ठरवलं होतं, आम्ही केलंय. आता तुमची करायची वेळ आहे, आता जबाबदारी ताईची वाढली आहे. आणि जसा आम्ही सगळं मोठा भाऊ म्हणून तुमच्यावर होतं, तसं आता तुम्ही बहीण बरोबर आमच्या बरोबर खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही उभं राहाल, खरं सांगतो, तुम्ही एवढं आमची नुसतं मिटिंग आयोजित झाली म्हणून तुम्ही आलात, त्याच्याबद्दल खरं मनापासून अभिनंदन आहे तुमचं. महेशरावनं बी आता म्हणलं, डॉक्टर साहेब ही सगळी टीम आहे सगळी, म्हणजे ही सगळी सगळी माणसं झटून काम केलेलं आहे. आता तुम्ही आमच्याबरोबर उभं राहणं, आता तुम्ही कशा पद्धतीने हे आमचं मानताय, मनोज जरांगे पाटलाच्या बाबतीमध्ये तुम्ही नुसतं तुमचं नाही तर तुम्ही पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहे. मी आता म्हणतो तुम्ही पक्षाची सुद्धा भूमिका मराठा समाजाच्या बाजूने कशी राहील ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे मला. आणि आंतरवली सराटीला आपण जावं, ती पाठिंबा द्यावा, ही आमच्या सगळ्यांच्या मनातली इच्छा आहे.
जमेची बाजू होईल ताई.
हा, आणि तुम्ही सकारात्मक नक्की आमच्या ह्याच्यात राहाल असं आम्हाला वाटतंय. पण पुन्हा एकदा सांगतो, मोहोळचा म्हणजे नागनाथ महाराजांच्या चरणी लीन होऊन सांगतो, मोहोळचं ब्रीद वाक्य आहे, ना चिंता ना भय नागनाथ. त्याच्यामुळं आम्ही तर न घाबरणारेच मराठी आहे. त्यामुळं भावाची ववाळणी झाली, आता बहिणीचा आधार गरजेचा आहे. बहिणीनं आम्हाला काय म्हणून समाज म्हणून आमच्याबरोबर उभं राहणार आहे हे तुम्ही आम्हाला आता आश्वासन देणं गरजेचं आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.